कुठलीही सूचना न देताना आम्हाला या हातगाड्या काढायला लावलेलं आहे. या एवढ्या मोठ्या मोठ्या हातगाड्या आहे, माझे सगळे लहान लहान मुलं आहे, आम्ही पोट भरायचं तरी कसं? याला आमदार खासदार जबाबदार आहे का? सरकारने काहीतरी आम्हाला सूचना द्यायला पाहिजे होती आधी. माझे लहान लहान पोरं आहे, त्यांचे पोट मी कसे भरायचे? माझी सासू एकटी आहे. याच्यावर काय निर्णय आहे सरकारचा? आम्ही मतदान करायचं दरवेळेस त्यांना मतदान करायचं, मग आम्हाला काय फायदा आहे मतदान करून? आम्हाला आहे का काही धंदे पाणी करायला जागा? इतर गावांना पाहिलं तर सगळे सुविधा आहे, आमच्या कोपरगावात काय सुविधा आहे आतापर्यंत?
नमस्कार, मी प्रमोद, स्वागत करतो सर्वांचं प्राधान्य News मध्ये. तर कोपरगावमध्ये गेल्या काही दिवसापूर्वीच म्हणजेच गेल्या काही महिन्यापूर्वी ज्या नगरपालिकांच्या ज्या निवडणुका होत्या त्या झालेल्या होत्या. तर निवडणुका झाल्याच्या नंतर जवळजवळ दोन महिन्याच्या नंतर आता सध्या कोपरगाव शहरामध्ये जे अतिक्रमण जे आहे ते काढण्यासाठी जी सुरुवात जी आहे ती आज दोन फेब्रुवारीपासून जी झालेली आहे. आपल्यासोबत आज सामाजिक कार्यकर्ते भरतजी मोरे आहेत. भाऊ, सर्वात आधी स्वागत आहे आपलं प्राधान्य News मध्ये. काय सांगाल, कोपरगावमध्ये जे अ, अतिक्रमण जे आहे ते काढण्यास सुरुवात झालेली आहे?
कोपरगावमध्ये यापूर्वी सुद्धा जेव्हा प्रशासकीय राज होतं, चार ते पाच वर्ष नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यात नाही, त्यावेळेस प्रशासनानं सुद्धा कोपरगाव शहराचं अतिक्रमण काढून या बाजारपेठेचा सुपडा साफ केला, या बाजारपेठेचा आर्थिक कणा मोडला आणि आज या नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यात, नवनिर्वाचित नगराध्यक्ष बसलेत, सत्ताधारी त्या ठिकाणी सत्तेत आलेत. त्यांनी कलेक्टर साहेब चार तारखेला येणार असं आता मला एक अधिकारी बोलला, कर्मचारी बोलला, कलेक्टर साहेब येणार म्हणून अतिक्रमण काढलंय आदेशानुसार. सर, सत्ताधारी आपण जर निवडणुकीच्या पूर्वी सत्तेत येण्याआधी सत्तेसाठी, सत्तेच्या खुर्चीसाठी जर आपण लोकांना आश्वासन देतात, जे लोक यापूर्वी अतिक्रमणमध्ये विस्थापित झाले त्यांना प्रस्थापित करण्यासाठी आम्ही खोका शॉप करू, सिमेंटचे परमनंट गाळे करू, कुठलाही व्यापारी त्याला विस्थापित होऊन देणार नाही, त्याला मी प्रस्थापित करू. मग असे तुम्ही जर शब्द दिले असताना आज कोपरगाव शहरात ऐन सोमवारच्या वेळेस अतिक्रमण निघतं कसं, कोणाच्या सांगण्याहून निघतं? मग तो झारीतला शुक्राचार्य कोण, मग याच्या मागचा कोण, हे आता जनतेने शोधलं पाहिजे. माझ्या या कोपरगावच्या भोळ्या भाबड्या लोकांना मतदारांना येड्यात काढलं आणि आता आपण सत्तेत आलात. पण सत्तेत आल्यानंतर आपण कलेक्टर साहेबांशी का सूचना मांडून त्यांना विनंती करून समझोता करून नियोजन पूर्ण जर केलं तर निश्चितच या कोपरगाव शहराची बाजारपेठ टिकेल. मोठ्या व्यापाऱ्यासंग या छोट्या व्यापाऱ्यांना सुद्धा जीवाचं रान केलंय, कर्ज काढलंय, व्याज भरतोय, त्याच्या घरात सुद्धा तरुण मुलं मुली शिक्षणासाठी आई वडील असतील ते आजारी, त्यांच्या औषधा पाणी सुद्धा पैसे लागतात. पण जर छोटासा गाडा लावून जर ते आपला व्यवसाय चालवत असेल तर त्यांची रहदारीला अडचण नसेल, मागच्या दुकानदारांना जर अडचण नसेल तर आपण अतिक्रमण म्हणून का त्या लोकांना विस्थापित करताय?
या निमित्ताने आपल्या पक्षाच्या वतीने आपली जी भूमिका आहे ती काय असेल?
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची ठाम भूमिका आहे. आम्ही अतिक्रमण काढण्याला विरोध करत नाही, पण विनाकारण मागच्या दुकानदाराला त्रास नाही, रहदारीला पण त्रास नाही, कुठलं परमनंट त्यांचं अतिक्रमण नाही. दिवसभर व्यवसाय केल्यानंतर चार चाकावर जर तो माणूस गाडा घेऊन घरी जात असेल तर ते अतिक्रमण म्हणताच येत नाही.
अशा अतिक्रमणाला तुम्ही अतिक्रमण म्हणून जर तुम्ही जर त्या लोकांच्या पोटावर पाय देत असेल तर आमची शिवसेनेची ठाम भूमिका आहे. आम्ही आत्ताच हे नगरपालिकेचे सत्ताधारी, कर्मचारी, अधिकारी आणि सगळेच आम्ही आता यांच्या संग रस्त्यावर उतरून दोन हात करायला सुद्धा तयार आहे, आमच्या जनतेसाठी, आमच्या व्यापाऱ्यासाठी. मग काय होईल ते होईल, जेल झालं तरी चालेल, त्याच्यात आम्ही जेलमध्ये जायला तयार आहे, पण आम्ही आमच्या जनतेसाठी रस्त्यावर उतरायला तयार आहे. ही आमची ठाम भूमिका आहे.
नक्कीच, धन्यवाद. तर या ठिकाणी आपण जर बघितलं तर सामाजिक कार्यकर्ते भरतजी मोरे अ, यांनी असं सांगितलेलं आहे की जे अतिक्रमण जे आहे ते कोपरगाव शहरामध्ये आज काढण्यासाठी जी सुरुवात झाली यासाठी आमचा विरोध नाहीये, पण ज्या ज्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे जर नागरिकांना रस्ते रहदारीमध्ये जर त्रास नसेल तर
हे बघा, हे बघा समोर बघा, हिची गर्दी साचली सगळी. हे सगळे नगरपालिकेचे कर्मचारी आता अतिक्रमण काढतायत. पण आज सोमवार, आज साहेब सोमवार आहे. आज सोमवारच्या निमित्तानं सगळे ऐंशी नव्वद खेड्यातले लोक आज बाजार बाजारात येतात खरेदी करण्यासाठी. आज ते लोक भयभीत होणार आहेत. आज ते लोक कोपरगावात अतिक्रमण निघेल म्हणून ते लोक भयभीत होत आहेत. आपली गाडी जप्त होईल किंवा आपल्याला त्रास होईल म्हणून ते लोक भयभीत होत आहेत. उद्या हे लोक मार्केटमध्ये खरेदीला येणार नाही. बाजारपेठेचं वाटोळ चालू आहे. विनाकार कारण अतिक्रमण काढून लोकांना खरेदीदार असेल किंवा तो विक्रेता असेल, कोणी असो, त्याला भयभीत करण्याचं काम नगरपालिका करते. आम्ही आता निषेध करणार नाही. आम्ही आता याच्या मागे कोण जो झारीतला शुक्राचार्य आहे ना त्याला अद्दल घडायला शिवाय राहणार नाही. हीच आमची उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची ठाम भूमिका आहे.
नक्कीच. आणि या ठिकाणी आपण जर बघितलं तर नगरपालिका प्रशासनाच्या वतीने जी कारवाई जी आहे ती सुरू आहे. या ठिकाणी जर आपण जर बघितलं तर नगरपालिका प्रशासनाच्या वतीने जे काही अ, व्यावसायिक असतील त्यांचं जे सामान जे आहेत या ठिकाणी आपण जर बघितलं श्रीफळ, नारळ वगैरे अशा काही अनेक ज्या गोष्टी ज्या आहेत त्या त्यांच्याकडनं सर्व वस्तू ज्या आहेत त्या नगरपालिका प्रशासनाच्या वतीने यामध्ये ट्रॅक्टरमध्ये जे आहेत ते भरण्यास सुरुवात झालेली आहे. तर खरं तर या ठिकाणी आपल्याला काही गो- अनेक ज्या गोष्टी आहेत त्या बघणं महत्त्वाचं ठरेल. त्याचबरोबर रस्त्यामध्ये अ, जे काही वाहनांना अडथळा जो आहे तो रहदारीसाठी अडथळा जो आहे तो निर्माण होतोय, त्याचमुळे नगरपालिका प्रशासनाकडनं ही जी कारवाई जी आहे ती केली जाते. आपण जर या ठिकाणी जर बघितलं तर नागरिक जे आहेत या ठिकाणी पूर्णपणे मोठ्या संख्येने जे आहेत ते जमा झालेले आहे आणि अतिक्रमणाची जी कारवाई जी आहे ती केली जाते. त्यामुळं खरं तर नागरिकांची या ठिकाणी मोठी जी गर्दी जी आहे ती या ठिकाणी आपल्याला अ, जमताना अ, जी आहे ती बघायला दिसून येत आहे. मधनं या परिसरापासनं जे काही अ, रहदारीसाठी जो काही अडथळा जो आहे तो निर्माण होत होता त्यासाठी नगरपालिका प्रशासनाकडनं ही जी कारवाई जी आहे ती केली जाते असं जे आहे ते नगरपालिका प्रशासनाकडनं अ, सांगण्यात येत आहे. रिपोर्ट प्रमोद पवारसह कॅमेरामन शिवकुमार इंगळे, प्राधान्य News, कोपरगाव.